ते लाडकी बहिणीची योजना कदाचित चालली असती असं मी म्हणेन. पण दुर्दैवाने मी असं म्हणेन की शिवाजी महाराजांचा पुतळा पडला पाडला काही असेल ते.
पडला असं वाटतं तुम्हाला?
माझा अजूनही शंका आहे, कारण का मी मातीवरती पुतळ्यांची उद्घाटनं केलेली आहेत. एवढे दिवस पावसाळा झाले पण ती माती गळली नाही आणि ते पुतळे पडलेले नाहीत. हा तर मेटलचा पुतळा आहे.
म्हणजे शंका का उपस्थित होती तुम्हाला?
मला शंका उपस्थित होते की मातीच्या ढिगाऱ्यावरती जिथे आम्ही पुतळे बसवले, आज 20 वर्ष झाली तरी ते तसेच्या तसेच आहेत. आणि हा मेटलचा असणारा पुतळा हा पडतोय.
पण मग कोण पाडू शकतं? कारण सरकार तर स्वतःच्या विरोधामध्ये करणार आहे. कोण पाडू शकतं हा पुतळा?
माहिती आता कोणी कोणी आहेत म्हणून तर मी म्हटलं ना त्याचं चौकशी केली पाहिजे की पुतळा कोणी पाडला म्हणून तो. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की लाडकी बहीण पाठीमागे राहिली आणि शिवाजी महाराज फोरफ्रंटवरती आले अशी परिस्थिती आहे.